नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर कापूस लोकल, आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल, आवक 43 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर कापूस लोकल, आवक 2054 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल. अमळनेर कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 339 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6600 रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल, आवक 1313 क्विंटलची, कमीत कमी दर 7735 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7760 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7805 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खंबाळा कापूस लोकल, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरणा कापूस लोकल, आवक 1640 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक 832 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक 8000 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7091 रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल, आवक 700 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7225 रुपये क्विंटल. खामगाव कापूस मध्यम स्टेपल, आवक 157 क्विंटलची, कमीत कमी दर 7,737 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,778 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,818 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 338 क्विंटलची, कमीत कमी दर 6,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,050 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 1175 क्विंटलची, कमीत कमी दर 6,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,000 रुपये क्विंटल. तर हे होते 10 नोव्हेंबर 2025 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.